नमस्कार मंडळी, आपण पाहत आहेत लोकशाही भारत टुडे न्यूज. 6 दिवसापूर्वी आपण अहमदपूर सोरापाटी ढाळेगाव या रस्त्याचे जी परिस्थिती झाली होती ती परिस्थिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण समोर आणली होती आणि या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी जो होणारा त्रास होता त्या त्रासाबाबतीत देखील आपण बातमी केली होती आणि प्रत्यक्ष या ठिकाणी कामाला सुरुवात देखील झालेली आहे, आपण पाहत आहेत. सध्या मी आहे अहमदपूर ढाळेगाव जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर जी खडी मशीन आहे तो खडी मशीनचा जो भाग होता तो बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी रस्ता झाला नव्हता आणि आहे त्या कच्च्या रस्त्यावरूनच या मार्गावरील प्रवासी प्रवास करत होते. मोठी अडचण या ठिकाणी प्रवाशांना होत होती. पाऊस काळामध्ये पाऊस पडल्यानंतर एकंदरीत खड्ड्याचा अंदाज देखील या ठिकाणी प्रवाशांना येत नव्हता. बऱ्याचशा घटना या ठिकाणी अपघाताच्या घडल्या होत्या. बऱ्याचशा महिला या ठिकाणी मोटरसायकलवरून पडल्या होत्या. त्यानंतर आज प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. काम प्रगतीपथावर आहे आणि या ठिकाणी जे प्रवासी या रस्त्यावरून प्रवास करत आहेत ते आता मात्र समाधान व्यक्त करताना या ठिकाणी दिसत आहेत. आपण काही प्रवाशांच्या या कामाच्या बाबतीत प्रतिक्रिया देखील या ठिकाणी घेणार आहोत. काय त्यांची या कामाच्या बाबतीत प्रतिक्रिया असणार आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. किती वर्षापासून प्रवास करताय या रस्त्यावर?
त्या रस्त्यावर 5-6 वर्ष झाले.
हे प्रलंबित काम होतं, ते आता सुरुवात झालेलं आहे.
हां, बरं,
काय सांगणार त्या बाबतीत आपण?
चांगलं झालं ना.
काय मशक्कत करावी लागत होती रस्त्याचं काम होण्याच्या पूर्वी आपल्याला?
ह्या रस्त्याला लय खड्डे होते, पावसाळ्यात ताप होत होता.
समाधान आहे? रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे, काय प्रतिक्रिया असणार आहे?
ना, काम चांगलं झालं. खूप 10 10 वर्ष रस्ता नाही ना त्यामुळे तर मस्त मस्त वाटाले. धन्यवाद.
तुमचं काय म्हणणं आहे त्या बाबतीत? रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि मागील बऱ्याच दिवसापासून हा रस्ता प्रलंबित होता, आता कामाला सुरुवात झालेली आहे, काय म्हणणार त्या बाबतीत?
होता ना. नंबर एक काम चांगलं झालं ना. चांगलं झालेलं आहे. पहिलं अडवणूक केलेली होती, त्या अडवणूक आता
पुढे देखील रस्त्याचे खड्डे बुजवण्यात येणार आहेत.
हा,
खड्डे.
सगळा रोड दुरुस्त व्हावं ही आपली मान्य आहे सगळी.
आणि प्रशासनानं आता काम चालू केलेलं आहे.
हां,
काय समाधान व्यक्त करणार आहेत आपण?
हे काम सगळं चांगलं व्यवस्थित व्हावं, चांगलं पार पाडावं काम हे असते. डुप्लिकेट काम होऊ नये, ओरिजिनल काम चांगलं करावं. गुत्तेदारनं काय असेल ते.
गाड्या जायला यायला परेशानी होऊ लागली, गाड्याला उठा लागू लागल्या. चांगली गोष्ट आहे, रस्ता चालू झाला आहे ते लवकरात लवकर व्हावं म्हणजे ही चांगली गोष्ट.
समाधानी आहेत?
समाधान.
अशा पद्धतीनं या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या बऱ्याचशा गावातील नागरिकांनी या कामाबाबतीत समाधान व्यक्त केलेलं आहे आणि हे काम गुणवत्तापूर्ण व्हावे अशी देखील अपेक्षा प्रशासनाकडून त्यांनी व्यक्त केलेली आहे. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर, लातूर.